मुंबईमधील श्री स्वामी समर्थ मठ सिरीजमधील सातव्या भागामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत लोअर परळ येथील नाथस्वामी बेकरी मठाला. या मठापर्यंत कसं पोहोचायचं याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. नाथस्वामी बेकरी मठ म्हणजे नेमकं काय? तर मठाधिपती स्वतःची ओळख नाथस्वामी म्हणून करून देतात. नाथस्वामी म्हणजे स्वामींचा नाथ, म्हणजेच स्वामींचा पुत्र. या नावाबद्दल त्यांना विचारले असता नाथस्वामी सांगतात, नावावरून लोक जात, धर्म किंवा पंथ पाहतात, पण मी फक्त स्वामींचा सेवक आहे, स्वामींचा नाथ आहे. आता बेकरी मठ ही संकल्पना कशी निर्माण झाली ते पाहूया. दोन हजार दहा साली नाथस्वामींनी आपल्या बहुराष्ट्रीय अमेरिकन कंपनीतील नोकरीचा राजीनामा दिला आणि मुंबईत बंगळूर अय्यंगार बेकरी भाडेतत्वावर घेऊन स्वतंत्र व्यवसाय सुरू केला. या बेकरीमध्ये त्यांनी तीस वर्षांपूर्वी भेटलेली स्वामींची एक पवित्र प्रतिमा लावलेली होती. लहानपणापासूनच नाथस्वामींना अध्यात्माची विशेष ओढ. हळूहळू लोक मार्गदर्शनासाठी बेकरीमध्ये येऊ लागले. बेकरीचा व्यवसाय फारसा चालला नाही, पण त्या बेकरीने मठाचं स्वरूप मात्र घेतलं. लोक विविध समस्या घेऊन मार्गदर्शनासाठी मठात येऊ लागले, परंतु ती जागा भाड्याची असल्यामुळे बेकरीतील मठ खाली करावा लागला. पुढे स्वामींच्या कृपेने मठासाठी स्वतःच्या मालकीची जागा उपलब्ध झाली. बेकरीत सुरू झालेला हा आध्यात्मिक प्रवास आजही अखंड सुरू आहे आणि त्या आठवणी जपण्यासाठीच या मठाचे नाव नाथस्वामी बेकरी मठ असे कायम ठेवण्यात आले. या मठामध्ये स्वामींच्या पादुका, त्यांच्या शेजारी बसलेली स्वामींची मूर्ती आणि त्या मूर्तीमागे दंडमंडित श्री स्वामी समर्थ उभे असल्याचे दर्शन होते. हातात दंड धारण करून आपल्या भक्तांच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी स्वामी येथे समर्थपणे उभे असल्याची अनुभूती मिळते.
या मठामध्ये श्री स्वामी समर्थांसोबतच गुरुदेव दत्त महाराज, शंकर महाराज आणि बाळूमामा यांचेही दर्शन घेता येते. मठामध्ये हिंदू धर्मातील प्रमुख सण तसेच स्वामींचा प्रकट दिन, दत्त जयंती, गुढीपाडवा आणि हनुमान जयंती हे सर्व उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. ध्यान, विधी आणि अध्यात्माचा सुंदर संगम या मठामध्ये अनुभवायला मिळतो.
पंचिक.
तुमचे काही आध्यात्मिक किंवा प्रापंचिक प्रश्न असतील तर नाथस्वामी स्वतः येथे तुम्हाला मार्गदर्शन करतात. म्हणून तुम्ही एकदा तरी नक्की या नाथस्वामी बेकरी मठाला भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या स्वामी भक्त मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका नव्या मठामध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.